निकाल, निकाल आणि निकाल. सालाबाद प्रमाणे याही वर्षी श्री विठ्ठल बिरोबा व श्री बाळूमामा यात्रेनिमित्त आयोजित केलेलं एक आदत एक बैल पडळकरवाडीकरांचं मैदान, या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित होतोय. आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान झालं. मैदानात एकही अपघात नाही, विना अपघाती असं झालेलं पडळकरवाडीकरांचं मैदान. या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी, 7 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न विभूतवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रमेश शेठ पुकळे विभूतवाडीकरांचा आदत किंग फिल्टर पळाला आणि त्याच्याबरोबर अनुप शेठ सावंत पळसखेल यांचा राजा पळाला. राजा आणि फिल्टर आजच्या या पडळकरवाडी मैदानातील सरपंच केसरी किताबाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान भटकावला. 6 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय जाधव कलेढोण या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण, विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांचा बदला पळाला आणि त्याच्याबरोबर राघू बुदावले निमगाव यांचा शंभू 302 पळाला. शंभू आणि बदला आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचे मानकरी. पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ उपसरपंच विनोद चव्हाण आकाश फौजी कोंबडवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
कोंबडवाडीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. 39व्या गटामध्ये या ठिकाणी डबल बैल पाहिला म्हणून निकाल मिळाला आणि सुंदर अशी गाडी सेमीला फायनलला पात्र झाली आणि ती गाडी आजच्या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाची मानकरी झाली. अर्जुनाबा देवकर देवकरवाडी आणि बापूशेठ पाटील कलेढोण यांचा आदत किंग शाहीर पाहिला आणि त्याच्याबरोबर राजू शेठ जुगदर कलेढोण, रोहित सूर्यवंशी लिंब यांचा सुंदर पाहिला. सुंदर आणि शाहीर आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी पडळकरवाडीकरांच्या आदत बैल मैदानातील 4 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी बिरोबा प्रसन्न बाळूमामा प्रसन्न दोस्ती ग्रुप हिंगणी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अक्षय शेठ मोरे, सागर शेठ मोरे दिगंची यांचा आदत किंग राणा पळाला आणि त्याच्याबरोबर दोस्ती ग्रुप हिंगणी धनाजी येडगे हिंगणीकरांचा काजल पळाला. काजल आणि राणा आजच्या या पडळकरवाडी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मानकरी ठरला. तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न स्वराज जय मधने बनगरगुरी फलटण या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी स्वरा विजय मदने फलटण बनगर खोरी, पैलवान सागर तरंगे तरंगफळ, बाबाराजे तरंगे तरंगफळ आणि पैलवान मनोज हांडे मोठेवाडी यांचा आदत किंग सर्जेराव पळाला आणि त्याच्याबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोज भैया शेख, पोपा भैया शेख आणि सागर शेठ मदने लेंगरेकरांचा जलवा पळाला. आणि लक्षात घ्यायचंय, मागील वर्षी पण या ठिकाणी हा बैल फायनलसाठी पात्र झाला आणि याही वर्षी सलग दुसऱ्या वर्षी या ठिकाणी हा जलवा फायनलसाठी पात्र झाला. सुंदर गाडी पाहिली जलवा आणि सर्जेरावची, ती आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील 2 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी कैलासवासी मदन प्लस श्रद्धा रेठरे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
द्वितीय क्रमांकासाठी घरचा साज पात्र झाला. तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी कैलासवासी मदन पैलवान रेठरे बुद्रुक, पैलवान आनंदराव अप्पा मोहिते रेठरे यांचा घरचा साज पाहिला राजा आणि बिबड्या या जोडीचा आजच्या या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
आणि आज संपन्न झालेलं शिस्तबद्ध मैदान श्री विठ्ठल व श्री बिरोबा यात्रेनिमित्त, श्री बाळूमामा यात्रेनिमित्त आयोजित केलेलं अतिशय सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि या मैदानाला या ठिकाणी सुंदर अशी मोलाची साथ लाभली. समस्त ग्रामस्थ मंडळाचे यांच्या वतीने आजच्या या मैदानातील संपन्न झालेल्या मैदानातील 1 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी चंद्रकांत सदाशिवराव धडस व पैलवान सिद्धूभैया पडळकर या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशा सेमी फायनल 2 मध्ये सामना झाला. त्यामध्ये शिवा ड्रायव्हर कुसमोड आणि कैलास बगर निमगाव यांचा रतन पाहला आणि त्याच्याबरोबर अमोल विरकर विरकरवाडी यांचा सिंगम पाहला आणि दुसरी गाडी पाहिली घरणिकी महादेवनगरकरांची. दोघात संगनमत झालं आणि एकच गाडी फायनलला पाहिली आणि ती गाडी आजच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झाली. सचिन धायंगडे आणि बाबूसेठ माने घरणिकीकरांचा आदत किंग चिक्या पाहला आणि त्याच्याबरोबर विघ्नहर्ता कन्स्ट्रक्शन महादेवनगर यांचा सिकंदर पाहला. सिकंदर आणि चिक्या आजच्या या सरपंच केसरी तिसऱ्या पर्वातल्या तिसऱ्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले सचिन ड्रायव्हरनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालका.